नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या अनुषंगानं सध्या स्थितीला आपण आपली पसंतीक्रम जे काय आहे ते लॉक केलेले आहेत. आता सगळ्यांना एकच चाहूल लागलेली आहे की याची आता निवड यादी कधी लागेल. या संदर्भामध्ये अनेक मतप्रवाह किंवा समज गैरसमज, काही अफवा, बऱ्याच गोष्टी घडत असल्यामुळे समाज माध्यमावर सध्याच्या स्थितीला काही शिक्षण आयुक्त कार्यालयाकडनं आपल्या पवित्र पोर्टलला काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनेचं आपल्याला पालन करायचं आहे, ज्या की आपण करत आलो आहे. त्यामुळं जास्त वेळ न घेता कोणत्या सूचना आहेत त्या सांगतो मी तुम्हाला. सध्याच्या स्थितीला कुठल्याही जर अफवा असेल तर या दुर्लक्ष करा आणि कुठलीही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने माहिती तुम्हाला मिळत असेल तर इतर कोणीही, एकंदरीत मी सुद्धा टेलिग्रामची मीटिंग असो, यूट्यूबची काही व्हिडिओज असोत किंवा व्हॉट्सअपला काही आलेले मॅसेज असो, या सगळ्या गोष्टीकडे तो एक अधिकृत म्हणून तुम्ही बघू नका, एक अंदाज म्हणून तुम्ही बघू शकता. मात्र तुम्हाला अधिकृत माहिती मिळवायची असेल तर शिक्षण आयुक्त कार्यालयाकडनं जे काही आपलं न्यूज बुलेटिन सुरू केलेलं आहे, एकदम अतिशय उत्तम ते त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, जेणेकरून दररोजच्या दररोज जे काही कार्यवाही होते प्रशासनाकडनं तर त्या कार्यवाहीच्या अनुषंगाने तात्काळ त्या ठिकाणी आपले जे काही अपडेट आहे कामाच्या संदर्भात ते देण्यात येते. जर दिवसभरातनं कुठलीही कार्यवाही नाही होतं, एखादी वर्क जरी झालं तर त्या संदर्भात शंका असतील मुलांच्या तर ते सुद्धा एका वाक्यात सुद्धा त्या ठिकाणी एका सूचनेचं पालनसुद्धा करण्यात आलेलं किंवा कार्यवाही करण्यात आलेलं अपडेट त्या न्यूज बुलेटिनमध्ये देण्यात येते. त्यामुळं सगळ्यांनी ते न्यूज बुलेटिन रेफर करायचं आहे. तर त्या सूचना कसे आहेत तर मी तुम्हाला सांगतोय. पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेली शिक्षक भरती शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे आणि माननीय न्यायालयाने दाखल केलेल्या विविध याचिकामध्ये देखील पदभरती शासनाच्या प्रचलित धोरणानुसार सुरू असल्याचं त्या ठिकाणी निर्देश न्यायालयाने दिलेला आहेत, सुरू ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळं कुठल्याही समज, अफवा, गैरसमजवर लक्ष करू नका. त्यानंतर मग दुसरी सूचना त्या ठिकाणी पात्र अभिज्ञताधारकांनी पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह अशा दोन प्रकारामध्ये त्या ठिकाणी प्राधान्यक्रम आपले लॉक केलेले आहेत. उमेदवार पद भरतीसाठी त्या त्या लॉक केलेल्या प्राधारिक प्राधान्यक्रमासाठी विचार घेतला जाईल किंवा विचारात केला जाईल. म्हणजे जर समजा तुम्ही विना मुलाखतीचंच पसंतीक्रम लॉक केलात आणि मुलाखतीसह जर केला नाही तर अशांना काही अडचण आहे का, तर नाही मित्रांनो. कारण का तर तुमची पसंती तेवढीच आहे जेवढं तुम्हाला तुमच्या सोयीनुसार त्या ठिकाणी योग्य वाटते, या सोयीनुसार तुम्ही पसंतीक्रम दिला तर नक्की तुम्ही दोन्हीपैकी एक जरी केलेला असेल त्या ठिकाणी लॉक तरी चालेल.
त्यानंतर काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या चुकीची माहिती पसरवत आहेत. मात्र अभियोग्यताधारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करावे. पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन माध्यमातून पदभरतीबाबत योग्य ती माहिती प्रशासनाकडून दिली जाते, आत्ता सांगितले, त्यावर विश्वास ठेवावा. त्यासोबतच जोडून अजून त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. समाज माध्यमावर उदाहरणार्थ टेलिग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम इत्यादी, या ठिकाणी फेसबुक आणि ट्विटर लिहायला पाहिजे होतं, मात्र इत्यादीमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. चुकीची माहिती, स्वतःचे चुकीचे मत प्रदर्शित करून पात्र अभियोग्यताधारकामध्ये संभ्रम निर्माण किंवा चेतावणी देणारे, उमेदवारामध्ये नैराश्याची भावना निर्माण करणारे व त्याचे समर्थन करणाऱ्या विरुद्ध पोलीस विभागाची निगराणी ठेवण्याची आता सूचना आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, अशा चुकीच्या माहितीवर किंवा चुकीची माहिती पसरवून दिशाभूल करणारे राज्यभरातल्या अभियोग्यताधारकांना एक संभ्रम अवस्थेत घालण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं यूट्यूबवर व्हिडिओ बनवणारे, ज्याची शिक्षक भरतीशी काही संबंध नाही असे काही किंवा अभियोग्यता धारक नसलेले सुद्धा काही यूट्यूबर आहेत जे की अधिकृत माहितीची शहानिशा न करता चुकीच्या पद्धतीनं माहिती त्या ठिकाणी पसरवत आहेत. आणि याचा परिणाम काय होतोय, ते व्हिडिओज बघून किंवा ते मॅसेज बघून, ते समाज माध्यमातील मीटिंग जी आहे ते ऐकून जे काही अधिकाऱ्यांसाठी किंवा अधिकाऱ्यांनी आपली मेल I D दिलेली आहे विद्यार्थ्यांच्या शंका, भ्रम, निराशा त्या ठिकाणी शंका समाधान करण्यासाठी मेलवर आपल्या समस्या मांडा असं सांगण्यात येते. तर ह्या माहितीच्या आधारे चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना मेल जातोय विद्यार्थ्यांकडनं की ज्यावर कार्यवाही नाहीच, चुकीच्या पद्धतीची माहिती ऐकून त्या ठिकाणी प्रश्न विचारल्या जाते, विचारणा केली जाते अधिकाऱ्यांना आणि अधिकारी वर्गसुद्धा त्या ठिकाणी चुकीच्या माहितीला उत्तर तर देत नाहीत पण नाकीनऊ येऊन गेलेले आहेत. कारण हे समज गैरसमज कोणीतरी मध्ये पसरवते, या गोष्टीकडे आपणही दुर्लक्ष करावं, अधिकृत माहितीचा स्रोत म्हणून बुलेटिनचा वापर करावा असं त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे सूचनेत. पवित्र पोर्टलमार्फत होत असलेली पदभरती पारदर्शी होत आहे. सदरची पदभरती भविष्यात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी प्रशासन कसोटीने प्रयत्न करीत आहे. म्हणजे पदभरतीची जे काही निवड यादी, नियुक्त्या ह्या ज्या गोष्टी आहेत ते लोकसभेच्या ज्या काही आचारसंहिता किंवा निवडणुका लागणार आहेत त्याच्या अगोदर करण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे, शंभर टक्के प्रयत्न करत आहे असं त्या ठिकाणी सांगलेलं आहे. त्यामुळं अजून समोर जोडून काही अपरिहार्य कारणास्तव सदरची पदभरती लोकसभा निवडणुकीपूर्वी न झाल्यास प्रचलित कार्यपद्धतीनुसार ती पुढे पूर्ण करण्यात येईल. यास्तव पात्र अभियोग्यता धारकांनी याबाबत अनावश्यक चिंता व्यक्त करू नये. जर समजा कार्यवाही करताना काही अपरिहार्य काही अडचणी आल्या, काही कारणं निर्माण झाली, काही प्रश्न संदिग्ध उपस्थित झाले ज्याच्यामुळं इतरांना त्रास होईल किंवा ज्याच्यामुळं अभियोग्यता धारकांचं नुकसान होईल, अशा जर समस्या निर्माण झाल्या तर निवडणुकीच्या नंतरसुद्धा ती शिक्षक भरती ॲज it is त्याच प्रचलित नियम धोरणानुसार पूर्ण होईल. त्यामुळे चिंते चिंता न करण्याचं आवाहन आयुक्त कार्यालयातनं या सूचनेमध्ये पवित्र पोर्टलवर देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी दोन्हीही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत की प्रशासन आयु आचारसंहितेच्या अगोदर कसोटीनं प्रयत्न करत आहे, पूर्णपणे प्रयत्न करत आहे ज्या काही शिक्षक भरतीला पूर्ण विराम देण्यासाठी किंवा पूर्ण करण्यासाठी. मात्र जर काही एक चिंताही व्यक्त केली आहे की अडीअडचणी जर निर्माण झाल्या तर नंतर जर दुरावली भरती, लांबली, तर ते सुद्धा या ठिकाणी आपण आचारसंहिता लागली किंवा निवडणुका लागल्यात म्हणून शिक्षक भरती होणार नाही किंवा थांबेल असं काही होणार नाही, म्हणून चिंता व्यक्त करू नये अभियोग्यताधारकांनी, नैराश्यग्रस्त होऊ नये असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तथापि शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस नमूद केल्यानुसार शिक्षक पदभरती विविध टप्प्यामध्ये होत आहे. सध्या दिनांक सोळा ऑक्टोबर ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही करण्यात येत आहे. अगदी मूळ जो काही पवित्र पोर्टलचा शासन निर्णय होता त्याच्यामध्ये जे काही बदल केलेले आहेत दहा नोव्हेंबरला, त्याच्यात स्पष्ट सांगलेलं आहे की काही खाजगी आस्थापनाच्या ज्या काही जाहिराती येतील त्या टप्प्याटप्प्यात येतील. आता जे काही जाहिराती आले त्या आणि ज्याचं रोस्टर कंप्लीट नव्हतं, ज्यांचं रोस्टर मावाकडनं मंजूर नव्हतं, अशा जाहिराती या पुढील तीन टप्प्या म्हणजे तीन महिन्यानं एका टप्प्यात अशा पदभरतीच्या जाहिराती येतील असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरा नियम काय सांगितलं त्याने, अटी, दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या जाहिरातीतील कार्यवाही भविष्यात करण्यात येईल. याचं पहिल्या टप्प्यामध्ये ज्या उमेदवारांनी आपलं स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद केल्यामुळे, स्वप्रमाणपत्र अपूर्ण ठेवल्यामुळे, विहित मुदतीत आपलं जे काही सेल्फ सर्टिफाय करायचं होतं ते न केल्यामुळे, विविध प्रकारच्या कारणामुळे या सध्याच्या पदभरती प्रक्रियेत सहभागी होता येत नाही अशा अभियोग्यताधारकांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण किंवा दुरुस्त करण्याची संधी दिली जाईल. तर मित्रांनो, राज्यभरातील अभियोग्यताधारक खूप अनेक प्रश्न या ठिकाणी मला कॉल पण करतात की सर माझं असंच राहिलं, माझे प्रॉब्लेम झाले, मला सर्टिफिकेट्स होतं पण येस झालं नाही किंवा नो केलं आहे, किंवा मग माझं त्या ठिकाणी माध्यम नसतानासुद्धा माध्यम माझं चुकून इंग्रजी माध्यम केलं किंवा मराठी माध्यम होतं तरी इंग्रजी त्या ठिकाणी केले, किंवा मग माझी प्रवर्ग बदलायची होती, अगोदर ओपनमधून मी अर्ज केला तर आता ई डब्ल्यू एसचं भरायचं आहे मला. ह्या जर काही छोट्या मोठ्या कारणं आहेत किंवा काही विषय होते त्यांचे पसंतीक्रम आले नाही, चुकून ते उपविषय टाकले म्हणून त्यांना ते पसंतीक्रम जनरेट झाला नाही, अशा लोकांना त्या ठिकाणी एडिट करायची जी काही संधी उपलब्ध करायची होती ते पुढील टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे, जेणेकरून तुम्हाला नुकसान होऊ नये किंवा तुम्ही पुढील टप्प्यासाठी पात्र व्हावं या कारणास्तव ही सूचना देण्यात आलेली आहे. तर अशा मुलांनी नैराश्य होण्याचं कारण नाही, याच मार्कावर त्या ठिकाणी तुम्हाला संधी देण्यात येईल. पुढील जाहिरातीसाठी तुम्ही पात्र असाल. अभियोग्यता धारकांनी यजू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या मदत कक्षाच्या ईमेलवर एकाच प्रकारचा मेल वारंवार करू नये. जे काही मुलं एक मॅसेज लिहिला लिहितात आणि मेलचा जो काही ट्रेंड आहे तो राबवतात, कॉपी पेस्ट करतात, ह्या प्रकारचे मॅसेज त्या ठिकाणी करू नयेत किंवा मेल करू नयेत असं त्या ठिकाणी अभियोग्यताधारकांना आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे अभियोग्यताधारकाचा योग्य वेळी मदत करता येत नाही. बरोबर आहे, एकच जर मॅसेज तुम्ही हजार दोन हजार जर करत असाल तर अधिकाऱ्यांकडनं ती सुद्धा यंत्रणा ती सुद्धा व्यक्तीच आहे तर कशी चेक करतील? त्यामुळं मित्रांनो तसे कॉपी पेस्ट करणारे जे काही म्हणणे आहेत तुमचे ते करू नये. काही समस्या असतील तर प्रत्यक्ष जाऊन भेटा किंवा मग मोजक्या स्वरूपाचे जर मेल्स गेले तुमच्या मागण्याचे तर त्या ठिकाणी तुमच्या मागणीची त्या ठिकाणी दखल घेतली जाईल, कार्यवाही केली जाईल. म्हणून असे अधिकचे मेल जात होते म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकाला उत्तर येत नव्हते, प्रतिमेलचे उत्तर येत नव्हतं, म्हणून त्या ठिकाणी बुलेटिनमध्ये त्या संदर्भामध्ये कार्यवाही सांगण्यात येत होती. तिथे स्पष्ट सांगले, अभियोग्यताधारकांचे सर्वसाधारण मुद्दे असल्यास ते कळवावे जेणेकरून त्यांचा न्यूज बुलेटिन माध्यमातून आवश्यक ती कार्यवाही करता येईल. तर नक्कीच मित्रांनो प्रशासनाला सहकार्य करावं एवढंच सांगायचं आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याच्या कालावधीमध्ये तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या कालावधीमध्ये मदतीची आवश्यकता असल्याने परिस्थितीनुसार विविध समाज माध्यमावर आलेल्या संदेशात योग्य तो प्रतिसाद देण्यात आला आहे. तथापि आता अभियोग्यताधारकाच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण झाल्यामुळे वैयक्तिक स्वरूपाचे संदेश पाठवू नये, याची संदेशाची दखल घेतली जाणार नाही. तर मित्रांनो काय झाले, तुमच्या समस्या होत्या, कालावधी कमी होता, पसंतीक्रम असो किंवा त्यापूर्वी जाहिरातीचा प्रसंग असो, त्याच्यात आपल्या अनेक समस्या होत्या. मात्र प्रत्यक्ष त्या ठिकाणी आपण जे काही एज्युकेशन कमिशनर आहेत, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांना प्रत्यक्ष आपण व्हॉट्सअपला मॅसेजवर मॅसेज केलेत आणि साहेबांनी सुद्धा तिकडनं त्याला प्रतिसाद म्हणून उत्तर दिलेले आहेत. तर हे कुठपर्यंत योग्य होतं, तिथपर्यंत योग्य होतं जोपर्यंत तुमचे प्रॉब्लेम्स होते. आता प्रॉब्लेम सगळे संपलेले आहेत, तर नाहक आयुक्त साहेबांना विनाकारण नको तेव्हा कधीही शहानिशा करण्यासाठी वैयक्तिक संदेश किंवा वैयक्तिक मॅसेज करू नका असं त्या ठिकाणी त्यांना म्हणून त्यांनाच नाही तर अधिकारी वर्गांना करू नका. कारण तुमची काही समस्या असतील तर ऑफिशियल मेल I डीवर ते समस्या व्यक्त करा, त्या ठिकाणी ती कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. आणि हे जे काही अधिकाऱ्यांना आपण मॅसेज करतो ते टाळा, जेणेकरून पुढील प्रक्रिया त्यांना लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर कशी करता येईल त्यासाठी पुरेसा वेळ उपलब्ध झाला पाहिजे, जेणेकरून तुमच्या नको त्या मॅसेजला ते उत्तर देण्यात वेळ वाया जाऊ नये. या कारणानं या गोष्टी टाळाव्यात. या पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने या सर्वसाधारण सूचना होत्या.
त्या सूचनेचं मला वाटते राज्यभरातल्या सगळ्या अभियोग्यताधारकांनी शंभर टक्के पालन करावं. आणि या ठिकाणी यूट्यूबरला पण एक कळकळीची विनंती आहे की मित्रांनो, आपण माहितीची शहानिशा केल्याशिवाय आपण नको ते किंवा चुकीचे व्हिडिओ बनवू नयेत, एवढीच एक या ठिकाणी माध्यमातून किंवा मी यूट्यूबच्या माध्यमातून आव्हान करतो, इन्क्लुडिंग मी मी पण आलो त्याच्यामध्ये. प्रशासनाला सहकार्य करावं एवढं आव्हान करतो. आणि राज्यभरातील अभियोग्यताधारक मला वैयक्तिकरित्या खूप कॉल्स करतात, त्या प्रत्येकांच्या कॉल्सला उत्तर देता येत नाही. जवळजवळ दिवसातनं सातशे आठशे कॉल्स येतात, मॅसेज येतात. या प्रत्येक गोष्टीला वैयक्तिक लेवलवर अवेलेबल होऊन उत्तर देता येत नाहीत. म्हणून मी यूट्यूबच्या माध्यमातून जे काही योग्य अचूक माहिती आहे ते देण्याचा प्रयत्न करतो. हाच हेतू आहे. या ठिकाणी मित्रांनो, सगळ्या अभियोग्यताधारकांना मी आवाहन करतो की अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष किंवा वैयक्तिक लेवलवर जाऊन मॅसेज करणं टाळा आणि जे काही पवित्र पोर्टलला वेळोवेळी न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून माहिती देण्यात येते त्या माहितीचा त्या ठिकाणी त्यावरच विश्वास ठेवा. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या वतीनं मी आयुक्त साहेबांच्या लक्षात आणून देतो. तुमची काहीही समस्या असेल तर मला कॉलही करू शकता वैयक्तिक लेवलवर. त्या नक्कीच उचित असतील तर कार्यवाहीसाठी पुढे आपण पाठवूया. धन्यवाद मित्रांनो, या सगळ्या सूचनेचं आपण पालन करावं एवढीच विनंती. अशाच नवीन माहितीसाठी Sandeep kamble official चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद, थांबतो. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.